गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा,
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति,
द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्, एकं नित्यं विमलमचलं सर्वादि साक्षिभूतं,
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि.
गुरुचरण प्रतापे पूर्ण पापी झाली, त्रिभुवन
समतीर्थे ज्ञानगंगेशी मिळाली,
शुभाशुभ पाहता भावना राम झाली,
निशिदिनी गुरुराया उन्मनी झोपाली.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा,
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
उद्रावया भक्तजना उतरलाशी नारायणा, वासना जशी भक्तजना संतुष्टावे तेने परी. आईशी तुझी ब्रीद ख्याती वेद पुराणी वाखाणीती, भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसा. गोरक्ष जालिंदर चरपटाक्ष अडभंग कानिप मच्छिंद्राद्य, चौरंगी रेवाणक भरतरी सज्ञ भूम्य भुगु भुवर नवनाथ सिद्धाय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी माझी रंकाची विनंती वचन द्यावे कमळापती, कर जोडतो कते काळी
नमोस्तुते. आपण
गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणाशी करावा. मनी चिंतिता गुरु थोर वाटे, तयाच्या प्रसादी रघुराज भेटी. ज्या ज्या स्थळी मन जाई माझे, त्या त्या स्थळी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु तुझे.
दोन्ही.
राजाधिराज सद्गुरुनाथ
माधवानंद प्रभु की जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ गुरुनाथेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम कवले महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ कोंडराम बडे महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ वाघमारे महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ मीराताई महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ दत्तात्रेय बडे महाराज की जय. अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त.
धावत या लवकरी गुरुदेवा, धावत या लवकरी, धावत या लवकरी गुरुदेवा, धावत या लवकरी.
धावत या लवकरी गुरुदेवा, धावत या लवकरी, धावत या लवकरी गुरुदेवा, धावत या लवकरी.
अरे सोडून या हिंदकेरी, माधवानंदा सोडून या हिंदकेरी, आन धावत या लवकरी, आन पकलेश्वरा धावत या लवकरी.
धावत या लवकरे सद्गुरुराया, धावत या लवकरे, धावत या लवकरे गुरुराया, धावत या लवकरे.
आ सोडा विजून लवकरी, आन कवले बाबा धावत या लवकरी, आन धावत या लवकरी, माधवानंदा धावत या लवकरी.
धावत या लवकरे माधवानंदा, धावत या लवकरे, धावत या लवकरे कवले बाबा, धावत या लवकरे.
आन सोडून या पंढरी, आन पांडुरंगा सोडून या पंढरी, आन धावत या लवकरी, माधवानंदा धावत या लवकरी.
धावत या लवकरे माधवानंदा, धावत या लवकरे, धावत या लवकरे कवले बाबा, धावत या लवकरे.
धावत या लवकरी, माधवानंदा धावत या लवकरी, आन धावत या लवकरी, आन कवले बाबा धावत या लवकरी.
धावत या लवकरे कवले बाबा, धावत या लवकरे, धावत या लवकरे बडे बाबा, धावत या लवकरे.
पवित्र क्षेत्र जामगाव, जामगाव या ठिकाणी आता बघा गाडगे महाराजांनी सांगितले परंपरा कशा आल्या, गुरुलिंग जंगम महाराज भाऊ. पण पहिला मूळ मुद्दा गुरुलिंग जंगम महाराजांची पुण्यतिथी आज. ज्यांनी इंचगिरी संप्रदाय तयार झाली त्याच्यापासून त्याची पुण्यतिथी गुरुलिंग जंगम महाराज. त्याच्यासाठी जमलेले माझे भाविक भक्त गुरुबंधू, तुम्ही श्रेष्ठ आहे आणि मी अनिष्ट आहे. तरी श्रवण भक्ती सगळ्यात श्रेष्ठ आहे म्हणून तुम्हाला श्रेष्ठ म्हणतो. कीर्तन भक्ती दुसरी पायरी आहे, ही कीर्तन भक्ती आहे. आता पुढच्या पायऱ्या राहू दे, आपल्याला काय वेळ नाही. 15 मिनिटं महाराजांनी सांगितले, आता त्यातनं 5 मिनिटं वाढले नाही कमी होती, मला काही घेणं देणं नाही. आपुली आबळ नाही मी बोलीत, सखा भगवंत कृपा त्यांची, साळुंकी मंजुळ बोलत शेवानी, शिकविता धनी त्याच्यासाठी जमले आमचे घाडगे महाराज, चौगुले महाराज महिमवरून आले, मोहनानंद महाराज माळशिरसवरून आले, आमचे कुरकुंडीचे काळे महाराज, ब्रह्ममूर्ती वाघमारे महाराज. मी अनेक कीर्तनात सांगत असतो, तुकाराम महाराज एकीकडे आणि वाघमारे बाबा एकीकडे. स्वभाव स्वभाव काही म्हणा रागाला येणार नाही, पण प्रत्येक वेळेला महाराज माझा आशीर्वाद आहे म्हणणार. मला फोन केला की महाराज खांडेकर महाराज बोलतोय का? होय, आशीर्वाद आहे. असू द्या, सगळ्याच्या आता नावं घ्यायला जमणार नाही, वेळ नाही. त्याच्यासाठी सर्व माझे माता पिता गुरुबंधू सगळे गोळा झाले गुरुलिंग जंगम महाराजांच्या सप्त्यासाठी, पुण्यतिथीसाठी. पुण्य आपल्याला सुद्धा मिळावा म्हणून गुरुलिंग जंगम महाराज. काय जण म्हणते जंगमाज होते, काय पण म्हणतात वानेजे होते, पण हातात आता हिथंच आपलं चुकलं या, हातात काटे आणि खांद्यावर घोंगडी कोण आहे? धनगर आहे. आता आताच नाही, पहिलं सुद्धा पंढरीचा पांडुरंग बेदरहट्टी नगरीला गेला दामाजीची पाची सोडवायला. कोणतं रूप धरलं होतं? धनगराचं. हातात काटे आणि खांद्यावर घोंगडी कोण झाला? आम्ही काय म्हणलं? झाला महार पंढरीनाथ गेला बेदर नगरीत. खऱ्यान बोला ना. गुरुलिंग जंगम महाराज मूळचे वारकरी, पंढरपूरचे वाऱ्या करायची. वारे करता करता एक वेळा उन्हाच्या खायमध्ये गुरुलिंग जंगम महाराज पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात झोपले आणि झोपी गेल्यानंतर दृष्टांत दिला पांडुरंगाने. अरे नारायण, मूळ नाव नारायण त्याचं, मूळ त्याचं नाव नारायण आहे. आता कसं झालं हे आपल्या माध्यमातून सांगेन, काय वेळ नाही. नारायणा उठ, रात्रंदिवस जर वाऱ्या केल्या तर तुझा उद्धार होणार
नाही.
तू असं कर, दिशा दाखवली कणेरी मठाची, तिथं जा आणि तिथं अनुग्रह घे आणि मग तुझा उद्धार होईल. गुरुलिंग जंगम महाराज झोपेतनं उठले, माग पुढं नाही, माग कोण नाही, पुढे कोण नाही. दृष्टांत पंढरीचा पांडुरंग जगाचा मालक माझ्या स्वप्नात आले. जगाचा मालक आहे तो, पंढरपूरचा मालक आहे, जगाचा बाप आहे तो. स्वप्नात माझ्या आला, मला माझा उद्धार होणार आहे ही आत्मविश्वास ठरला. म्हणून सांगोल्याची वाट धरली, ते कोल्हापूरला गेले. सांगोल्यावरनं सांगोल्यावरनं कोल्हापूरला गेले. कोल्हापुरात गेले, तिथनं विचारलं काडसिद्धेश्वर महाराजाचं मठ कुठं आहे, सांगितलं. तिथं गेले गुरुलिंग जंगम महाराज नारायण तिथं गेले आणि विचारलं काडसिद्धेश्वर महाराज कुठं आहेत मठात. ते म्हणले 200 वर्ष यांनी देह ठेवून झाले. आता कोणाला विचारायचं? पांडुरंगान दृष्टांत दिला काडसिद्धेश्वर महाराजला भेट. आणि तिथे गेल्यानंतर काय सांगितलं, आम्ही झाडपिडे 200 वर्ष झाले देह ठेवून. गुरुलिंग जंगम महाराजांनी विचार केला, ज्याने भक्तीचा जिवाळा होतो दैवाचा पुतळा. दृढ निश्चय. काय म्हणतात, भाव कसा असावा ह्याला म्हणतात भाव भुकेला हरी करीतो भक्ता घरी चाकरी. हा भाव भुकेला हरी आणि करीतो भक्ता घरी चाकरी.
भाव भुकेला हरी करीतो भक्ता घरी चाकरी. भाव भुकेला हरी करीतो भक्ता घरी चाकरी.
घरी चाकरी भक्त घरी चाकरी, घरी चाकरी भक्त घरी चाकरी. भाव भुकेला हरी आणि करीतो भक्ता घरी चाकरी. आर भाव भुकेला हरी आणि करीतो भक्ता घरी चाकरी.
भाव भुकेला हरी करीतो भक्ता घरी चाकरी. भाव भुकेला हरी करीतो भक्ता घरी चाकरी.
गुरुलिंग जंगम महाराजांनी दृढ निश्चय धरला, काय सिद्धेश्वर महाराज जे स्वप्नात दाखवलाय ती इथं आल्याशिवाय, मी अनुग्रह घेतल्याशिवाय इथनं जागा सोडणार अन्ना पाण्याचा त्याग केला गुरुलिंग जंगम महाराजांनी.
नाही.
जे दृष्टांत दाखवलंय, दृष्टांत दिले ते मला बरोबर आला पाहिजे, मला अनुग्रह दिला पाहिजे. अन्न त्याग केला, पाण्याचा त्याग केला, त्याला म्हणतात त्याग. आम्हाला तंबाखूचा सुद्धा त्याग होईना. महाराज तंबाखू खाता दात दुखतात म्हणून. आता मला सांगा, दात कोणा कोणा दात दुखतात त्याला गोळ्या येते का नाही मेडिकलमध्ये? पण सांगायचं निमित्त दात दुखतात म्हणून तंबाखू खातो. मग पित्त झाल्यावर कशाला गोळी घेतो निष्कारणी? हा त्याग करा, आपल्याला निर्व्यसनी असावं.
आपण कीर्तन दुसऱ्याला सांगायचं ना, आपण जर तंबाखू पान खात असेल, महाराज नव्हे. जगा सांगी ब्रह्मज्ञान, जगा सांगी ब्रह्म, आपण कोरडा पाषाण, आपण कोरडा पाषाण,
आपण कोरडा पाषाण, आपण कोरडा पाषाण, आपण कोरडा, आपण कोरडा पाषाण, आपण कोरडा पाषाण, आपण कोरडा पाषाण.
त्याग केला. 4 दिवस गेले अन्न पोटात अन्न नाही, 5 दिवस गेले पोटात अन्न नाही, 10 दिवस गेले पोटात अन्न नाही, 12वा दिवस उजडला, 12वा दिवस उजडला, हात पाय थकलं, कारण अन्न नाही तर ताना नाही, चालायला येईना, शक्तीहीन झाली. पण काय आहे? भाव आहे, ती भेटल्याशिवाय मी अन्न खाणार नाही. त्याग. 13वा दिवस उजडला गुरुपुष्य अमृत योग. नीट लक्ष द्या. 13वा दिवस उजडला गुरुपुष्य अमृत योग. काळ सिद्धेश्वर महाराज प्रत्यक्ष प्रगट झाले. तिथं फोटो असेल बघा, कळस आहे, कळस डोक्यावर है ना काळ सिद्धेश्वर महाराजांचा, तिथं असेल, ते नाही दिसत फोटो. हा, त्यांच्या फोटोवर आहे बघा उजव्या साईडला. काळ सिद्धेश्वर महाराज कोपऱ्यात आहे तिथं प्रगट झाले. 200 वर्षा देह ठेवल्याला प्रकट झाले. ही संप्रदाय अध्यात्म आहे. आम्ही काय सांगतो, अध्यात्म नुसतं म्हणायचं नाही, आमचा संप्रदाय अध्यात्म आहे, आमचा संप्रदाय अध्यात्म आहे. अनुभव सुद्धा असावा. प्रगट झाले, डोक्यावर हात ठेवला, ज्या क्षणी अनुग्रह झाला त्या क्षणी कोली बाबा म्हणायचे मुक्त झाला, बंधन काय बोलू नये
आत्म्याला.
डोक्यावर हात ठेवल्या ठेवल्या 25 वर्षाचं बांड पोरग असतं तसं गुरुलिंग जंगमाला झालं. दर्शन घेतलं, नारायणा उठ, तुला अनुग्रह झाला, तुझा उद्धार झाला. पांडुरंगाने सांगितले ना गुरुकडे जा. पांडुरंगाने कुणाकडे पाठवून दिलं? गुरुकडे. काळ पांडुरंग प्रत्यक्ष, गुरु सुद्धा प्रत्यक्ष. गुरुलिंग जंगम महाराजांना अनुग्रह घेतला आणि मग त्याचं मूळ नाव गुरुपुष्य अमृत योगावर नारायण हा यलमर समाजाचे धनगर गुरुपुष्य अमृत योगावर त्याला अनुग्रह दिल्यामुळं गुरुपुष्य अमृत योगावर अनुग्रह दिला गुरुलिंग जंगम.
त्याचं नाव काय ठेवलं? गुरुलिंग जंगम. जगाचं हित होणार आहे पुढं. अनुग्रह दिला गुरुपुष्य अमृत योगावर, पण जगाचं हित पुढं होणार आहे म्हणून गुरुलिंग जंगम महाराज नाव ठेवलं. कुणी? काडसिद्धेश्वर महाराज. मग गुरुलिंग जंगम महाराज येडा झाला. हा वेडा झालो, वेडा झालो, वेडा
झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो. वेडियाच्या गावा गेलो, वेडियाच्या गावा गेलो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो. वेडियाच्या गावा गेलो, वेडियाच्या गावा गेलो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो.
आम्हा पुसू
नका काहे आम्हा पोचो, नका काहे आम्हा पोचो, नका काहे आम्हा पोचो, नका काहे. अभिमान खात नाही, अभिमान खात नाही. वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो. वेडियाच्या गावा गेलो, वेडियाच्या गावा गेलो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो. आम्हा नाही जाती गोते, आम्हा नाही जाती गोते, आम्हा नाही नाते गोते, आम्हा नाही नाते गोते. आम्ही देवाचे संगाते, आम्ही बाबाचे संगाते. वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो. वेडियाच्या गावा गेलो, वेडियाच्या गावा गेलो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो, वेडा झालो झालो वेडा झालो.
रात्र थोडे सोंग जास्त आहेत. आता सगळ्यांनी एकदा हात वर करा, आळस जाऊ द्या. आता मोहनानंद महाराजांचं कीर्तन होणार आहे. कीर्तन कोणाचं आहे का लांबू? हात वर करा आणि महाराज जरा दमाने या, थोडं लांबू तुम्ही. हा हा हरिनारायण गुरु नारायण,
हे हरी नारायण गुरु नारायण,
हरिनारायण गुरु नारायण,
हरी नारायण गुरु नारायण, हरी नारायण गुरु नारायण, हरी माधव गुरु माधव,
हरी माधवा गुरु माधवा,
हरी माधव गुरु माधव, हरी नारायण गुरु नारायण, हरी नारायण गुरु नारायण, नारायण गुरु नारायण, हरी नारायण गुरु नारायण.
हरी अभंग कुणाचा आहे? तुकाराम महाराजांचा. थोडक्यात तुकाराम महाराजांचा 4 चरणाचा अभंग आहे. 4 चरणाचा का केला ते आपल्याला सांगायला वेळ नाही, कारण अर्धा तास लागेल त्याला. आता आपल्याला 5 मिनिटं बाकी आहे. तुकाराम महाराजांचे 6वा अवतार तुकोबाराय आहे. पहिला अवतार अंबक ऋषी, दुसरा अवतार प्रल्हाद, तिसरा अवतार अंगद, चौथा अवतार उद्धव, पाचवा अवतार नामदेवराया आणि 6वा अवतार तुकोबाराया. अवतार नाम यांचा संप्रदाय सकळांचा. हा, दुसऱ्या अवतारात थोडं येऊस तर मी सांगतो तुम्हाला, लय वेळ सांगत नाही. प्रल्हादाच्या अवतारात प्रल्हादाचा अवतार झाला, नीट लक्ष द्या. प्रल्हादाचा अवतार झाला, अवतार झाल्या झाल्या आता ते हिरण्यकशिपू गेलता, त्याचा अपशकुन झाला, त्यात आपल्याला वाढवायचं नाही. नारायण म्हणायला लागलं, नारायण. काय लोकांना नारायण आवडतोय, काय लोकांना आवडत नाही. नारायण नारायण बोलल्यानंतर हिरण्यकशिपूला राग आला, त्याला मारायचा प्रयत्न केला. नीट लक्ष द्या. उकळत्या तेलात टाकला प्रल्हादाला, जे देवाने वाचवला. हत्तीच्या पायाखाली टाकला प्रल्हादाला, देवाने वाचवला. कड्यावर टाकून दिला प्रल्हादाला, देवाने वाचवला. आता उरलं काय? आता मरत नाही म्हणला मुलगा. बहीण आली, बहीण, नीट लक्ष द्या. हिरण्यकश्यपूची बहीण आली आपल्या भावाला भेटायला. भावाला बघितल्या, बहिणीला वाटलं दादा म्हणजे जर बारीन तुझा चेहरा खुशखुशीत असतोय. ह्या बारी चेहरा पडलाय दादा, काय भानगड आहे? तर दादा म्हणला, अगं अक्का तुला काय सांगायचं आहे? म्हटलं माझ्या मी देवाचं ज्याचं नाव देव जी देवाचं नाव घेईल त्याला मी फाशी देतो म्हणला. सगळ्या त्यांना कैद करतो, कोणाला फाशी देतो लय म्हणा लागला. आणि म्हणलं माझ्याच घरात जन्माला आलाय तो नारायण म्हणतो. आता ह्याला काय करायचं? अक्का म्हणली त्याची काळजी करू नको म्हणले, मला अग्नी प्रसन्न आहे. नीट लक्ष द्या, मला अग्नी प्रसन्न आहे. ही कोणत्या गात्यात ऐकलं असलं तर सांगा, नसलं तरी सुद्धा सांगा. ठीक आहे म्हणलं, काय करणार? हा दादा उद्या सकाळी चित्ता रचायची, चित्तेवर मी बसणार, प्रल्हादाला घेते मांडीवर आणि चित्ता तो पेटवायची म्हणली. 2 मिनिटात उरकणार का? हे वाढवायला गेले 2 तास लागते, पण थोडक्यात सांगायचं. ती मरणार नक्की मेले, मारल्याशिवाय मी जात नाही म्हणले. दादा तू काही सुद्धा काळजी करू नको. ठीक आहे. सकाळपर्यंत लाकडं गोळा केली, चित्ता रचली कमीत कमी डोंगरासारखी, त्याच्यावर धावून जाऊन अक्का बसली. अक्का बसल्या बसल्या प्रल्हाद तिथे गेला. आत्या काय करायला लागले म्हणला, तू वर गेल्या मी भिऊ का? ह्याला जाळायला ती आली. ती म्हणलं आत्या मी भिऊ का, मला गोड वाटते वर चढायला. अरे बाळा तुला घ्यायसाठीच म्हणले, कोणाला तर बोलवून घ्यावा म्हणलं, पण तू आला बरं झालं. मी म्हणलं अक्का मी तीच वाट बघतोय म्हणला प्रल्हाद. तुकोबरायचा दुसरा अवतार, नीट लक्ष द्या. पहिला अवतार अंबक ऋषी, दुसरा अवतार प्रल्हाद. प्रल्हाद अवतारात ह्यानं काय काय कृती केली? वर त्या लाकडावरून हळूहळू चढलं. अरे बाबा पडशील. अक्का अजिबात पडत नाही म्हणला, तुला घालवल्याशिवाय, लक्षात ठेव. आत्या जाऊन मांडीवर बसला आणि हिरण्यकश्यपूला सांगितलं, दादा चटकेनं पेटू म्हणले अग्नी, पेटून चित्ता. आता ह्याला अग्नी प्रसन्न होता. ठीक आहे, अग्नी प्रसन्न होता, पण कशासाठी? जगाच्या कल्याणा संताची विभूती देह कष्टावी ती. जगाच्या कल्याण असलं, कल्याणासाठी केलं तर सिद्धी राहती, आणि जगाला उद्ध्वस्त करायला झालं तर सिद्धी राहील का?
परोपकारे.
तो तर कोण होता? अंबक ऋषीचा होता. जशा ज्वाळा या लागल्या तशी याला चटके बसायला लागला. अग्नी प्रसन्न होता, पण वर कोण होता? अवतार तुम्हा धरा या कारण उद्धराय जन जडजीवा.
जड जीवा.
चटके बसायला लागले तर हालाहाली करायला. आत्या आता हलू नको म्हणला, अजिबात अजिबात आता हलाय नाही म्हणला. अरे बाबा पोहायला लागले, तुला अग्नी प्रसन्न आहे ना? माझ्या पप्पाला म्हणली होती अग्नी प्रसन्न आहे ना, मग मी वर बसली पळू दे म्हणला, तर मला पळू दे तुला पळू दे. जळून खाक झाली.
प्रल्हाद उडी मारून जाळातनं ती जळल्यानंतर मग प्रल्हाद आले. प्रल्हाद आले, बहीण जळली. दुसऱ्या दिवशी तिचा नवरा आला. 2 मिनिटात उरकतो, लय लांब होत नाही, मी लांब गेल्यावर बरं लांबते. हा, तिचा नवरा आला, भाऊजी म्हणला ती काल आल्या म्हणला सणाला तुमच्याकडे, का कुठे गेली? आता भाऊजी सांगायचं काय, बहीण कुठे गेली म्हणून सांगावा. सांगायचा प्रश्न पडला, कुठं बहीण गेली सांगायचा प्रश्न पडला. हिरण्यकश्यपू गप झाला, हे ऐकला कुठं कुठे गेले ते दाखवा म्हणाला मला. मग त्या भाऊजीला ह्याने काय केलं, दारू पाजली. तिथं दैत्यच होत, दारू पाजली. मग जरा गुंग केला, गुंग झाल्यानंतर जास्तच बडबडा लागला, जास्त दारू पाजली आणि म्हणला आता मला भूक लागल्या, कुठे बी जाऊ दे म्हणला बायको, पण भूक लागल्या. मग काय होतं त्यांना जेवण? मटणाचं, आहे का नाही, मांसाहारी जेवण द्यायचं. त्याला जीव काय घालून झोपवला. आता हा नियम आहे, काल शिमग्या सण झाला का नाही, आहे का नाही? चित्तेत कुणाला जळते, नारळ टाकते, ती येऊन अग्नी घालते नाही. त्या दिवशी हिरण्यकश्यपूची बहीण जळल्या आणि दुसऱ्या दिवशी भाऊजी आला, त्याला थांबवायसाठी दारू प्यायचे. मग आम्ही काय करतो, हे शिमग्या धुळवडी दिवशी पेल्याशिवाय नाही, नाही पिलं म्हणजे गाढवाय जन्मात जातो. मग एकामेकाला माणसं बोलते. हा उत्सव कुणापासून तयार झाला? तुकाराम महाराजापासून. पण कशासाठी? दैत्यासाठी. जाऊ द्या, लय आता ती पटवून सांगायला ही गेलं वेळ होते, आपल्याला वेळ नाही. म्हणून आता झालेली सेवा सद्गुरुचरणी अर्पण झाली करतो. आणि जर बोलता बोलता एखादा शब्द जर चुकला असेल, तुम्ही माये मी लेकरू, नका माझा राग धरू, म्हणून झालेली सेवा सद्गुरुचरणी अर्पण करतो. माझ्या सेवेला विराम देतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराजा माऊली तुकाराम. मग आता मी तर म्हणून म्हणून माझ्या माझ्या घेतो.